महत्त्वाची आणि मोठी बातमी या क्षणाची, लक्ष्मण हाकेंनी देखील उपोषण सोडल्याचं पाहायला मिळतंय. लक्ष्मण हाके देखील उपोषणास बसले होते. उपोष ओबीसींच्या हक्कांसाठी हे उपोषण करण्यात येत होतं. सातव्या दिवशी आता लक्ष्मण हाके यांनी उपोषण सोडल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे जरांगेंच्या नवव्या दिवशी जरांगेंनी उपोषणाला स्थगिती दिली, तर दुसरीकडे लक्ष्मण हाकेंनी देखील आता उपोषण सोडल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची आणि मोठी बातमी या क्षणाची, लक्ष्मण हाकेंनी देखील उपोषण सोडल्याचं पाहायला मिळतंय. लक्ष्मण हाके देखील उपोषणास बसले होते. उपोष ओबीसींच्या हक्कांसाठी हे उपोषण करण्यात येत होतं. सातव्या दिवशी आता लक्ष्मण हाके यांनी उपोषण सोडल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे जरांगेंच्या नवव्या दिवशी जरांगेंनी उपोषणाला स्थगिती दिली, तर दुसरीकडे लक्ष्मण हाकेंनी देखील आता उपोषण सोडल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची आणि मोठी बातमी या क्षणाची, लक्ष्मण हाकेंनी देखील उपोषण सोडल्याचं पाहायला मिळतंय. लक्ष्मण हाके देखील उपोषणास बसले होते. उपोष ओबीसींच्या हक्कांसाठी हे उपोषण करण्यात येत होतं. सातव्या दिवशी आता लक्ष्मण हाके यांनी उपोषण सोडल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे जरांगेंच्या नवव्या दिवशी जरांगेंनी उपोषणाला स्थगिती दिली, तर दुसरीकडे लक्ष्मण हाकेंनी देखील आता उपोषण सोडल्याचं पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.